नमस्कार, मी विकास गांजाळे. आज अ, ओतूर या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं टोमॅटोसाठी आपले सनेजचे प्रोडक्ट वापरून खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय. तो रिझल्ट कसा आलाय तर ते आपण शेतकऱ्यांच्याच तोंडाने ऐकू. सर नमस्कार.
नमस्कार सर.
नाव काय आपलं?
विजय पांडुरंग वाघमारे, राहणार आंबेगावन, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर हे जे आपला हा बाग आहे टोमॅटोचा, याच्यासाठी तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आपले?
तुमचे सन महाराजा, सॉईल किंग आणि सनस्टिक आणि फ्रूट आणि व्हेजिटेबल किट हे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि त्याचा खूप सुंदर रिझल्ट मला आलेला आहे.
तर तर तुम्ही पण बघू शकता मित्रांनो, फुटवे वगैरे, अं, फुलांची संख्या, फळांचं सेटिंग वगैरे बघा किती छान आहे, हो ना. <clears throat> तर तुम्ही समाधानी काय प्रोडक्ट वापरून आपले, आहे की नाही?
हो हो.
मग तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल?
हे तुमचे सनेजचे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरले पाहिजेत.
हो.
अं, सगळ्याचे अं, चांगले सुंदर रिझल्ट आहे त्याचे.
बघा मित्रांनो, खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय. बाग तुम्ही बघू शकता. Wish you health, wealth, happiness. Thank you.